अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. आनंदाची बातमी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या ह्या प्रलंबित मागणीवर शिक्षण मंत्र्याकडून महत्त्वाचा खुलासा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या ह्या प्रलंबित मागण्यावर शिक्षण मंत्री केसरकर यांचा खुलासा. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज आठवा दिवस, 5 जुलै 2024. पाहूया सविस्तर. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध देयकांचा निपटाराबाबत विधान परिषदेत लक्षवेधी माननीय सदस्य किरण किरण सरनाईक यांनी उपस्थित केली होती. यावर उत्तर देताना माननीय श्री केसरकर यांनी महत्त्वाची माहिती आहे. अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा व वाशिम जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विविध देयके अदा करण्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. या सर्व देयकांचा तातडीने निपटारा केला जाईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आज विधान परिषदेत दिली. याबाबतची लक्षवेधी सदस्य किरण सरनाईक यांनी उपस्थित केली होती. त्याला उत्तर देताना मंत्री श्री केसरकर बोलत होते. ते म्हणाले की संबंधितांची देयके आर्थिक तरतूद नसल्याने प्रलंबित होती. त्या संदर्भात निधीची तरतूद करण्यात आली असून देयके अदा करण्याची कार्यवाही सुरू करण्यात येईल. ह्या देयकांच्या प्रस्तावात आढळून येणाऱ्या त्रुटीची पूर्तता लवकर होण्याच्या दृष्टीने त्रुटीची एक चेकलिस्ट तयार केली जाईल, जेणेकरून एकदा सर्व त्रुटीची माहिती संबंधितांना होईल. या संदर्भात प्राप्त तक्रारीचे अवलोकन करून आवश्यकता असल्यास उचित कार्यवाही करण्यात येईल. तसेच वारंवार त्रुटी काढल्या जाणार नाहीत यासाठीची नियंत्रणात्मक व्यवस्था केली जाईल. देयकांचा लवकरात लवकर निपटारा करण्यात येईल, असे मंत्री श्री केसरकर यांनी यावेळी सांगितले. यावेळी झालेल्या चर्चेत सदस्य विक्रम काळे यांनी सहभाग घेतला आहे.